सुमारे 500 वर्षापूर्वीचं तुकोबारायांचं जन्मस्थान म्हणजे राहतं घर तुम्ही पाहिलंय का? याच घराने लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा ते वाढवेळा झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलवितो असा जन्म ते वैकुंठ गमनापर्यंतचा प्रवास पाहिला. तुकोबारायांची गर्भश्रीमंती ते संपूर्ण संपत्तीचं दान याचं साक्षीदार हेच घर राहिलंय. अभंगाची रचना करणारे वैचारिक तुकोबाराय ते गाथा बुडवल्यानंतरचे स्थितप्रज्ञ तुकोबाराय अशी तुकोबारायांची व्यक्तिरूपे याच घराने पाहिली. देहूमध्ये आल्यानंतर देऊळवाडा, वैकुंठ गमनस्थान, gatha mandir आणि भंडारा डोंगराचे दर्शन घेणाऱ्या वारकऱ्यांच्या नजरेतून हे घर कायमच दुर्लक्षित राहिलंय. तर असं हे नेहमीच नजरेच्या आड राहिलेलं तुकोबारायांचं जन्मस्थळ देहूमध्ये नेमकं आहे कुठे? सुमारे 500 वर्षापूर्वीचं तुकोबारायांचं राहतं घर आज नेमकं दिसतं कसं? त्याचबरोबर तुकोबारायांची धर्मपत्नी जिजाबाई आणि तुकोबारायांचे पूर्वज मूळ पुरुष विश्वंभर बाबा यांचीही मंदिरं या प्रवासात पाहणार आहोत. तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सुरुवात करूयात रामकृष्ण हरीने. जगद्गुरू तुकोबारायांच्या जन्माने आणि त्यांच्या अभंग रचनेमुळे पावन झालेलं ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र देहू. देहू दर्शन करण्यासाठी वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने येतात आणि या दर्शनाची सुरुवात करतात ते महाद्वारापासून. देहूमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा दिसतं तत्वज्ञ जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज ज्ञानकर्म भक्ती योग महाप्रवेशद्वार आणि येथूनच आपला प्रवास सुरू होतो. साधारण अर्धा किलोमीटर पुढे आलं की 14 टाळकरी प्रवेशद्वार लागतं. तुकोबारायांच्या कीर्तनात जे मानाचे 14 टाळकरी होते त्यांच्यासाठी हे प्रवेशद्वार समर्पित आहे. या प्रवेशद्वारातून काही अंतर चालून गेलं की देऊळवाडा म्हणजेच मुख्य मंदिर लागतं. या मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर गरुडावर विराजमान तुकोबारायांचं शिल्प दिसतं. आतमध्ये आलं की हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आपण मुख्य दर्शन बारीला लागतो. रामकृष्ण हरी म्हणत आपण गाभाऱ्यात येतो. स्वयंभू विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो. पुढे राम लक्ष्मण आणि सीता यांचं दर्शन घेतो आणि निघतो हरिहरेश्वराच्या दर्शनाला. हरिहरेश्वराचं दर्शन घेऊन आपण संत बहिणाबाईंच्या भेटीला निघतो. बहिणाबाईंचं दर्शन झालं की आपण निघतो शिळा मंदिराकडे. या शिळा मंदिराच्या गाभाऱ्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची हातात वीणा आणि चिपळ्या घेतलेली भजन करतानाची मूर्ती आहे. या तुकोबारायांपुढे नतमस्तक होऊन आपण येतो भजनी मंडपात. भजनी मंडपातील भजनात आपण तल्लीन होतो, परंतु तुकोबारायांचं जन्मस्थळ आणि राहतं घर पाहायचंय या विचाराने आपली तंद्रीभंग होते आणि या भजनातील एखादा लक्षात राहिलेला अभंग हळूवार म्हणत आपण तुकोबारायांचं जन्मस्थळ पाहायला निघतो.
मुख्य मंदिरापासून तुकोबारायांचं जन्मस्थळ हकेच्या अंतरावर आहे. देऊळवाड्यातून बाहेर पडताच जन्मस्थळाकडे जाण्यासाठीचा दिशादर्शक फलक आहे. त्याच्या बाजूनेच काही पायऱ्या चढून गेल्या की उजव्या बाजूला इनामदार वाडा दिसतो. या वाड्यात तुकोबारायांचे वंशज राहतात. दरवाजातून आत आलं की वाड्याचा आवार दिसतो. वाड्यात काही बांधकामं आधुनिक आहेत तर जुनी बांधकामं आपलं अस्तित्व टिकून आहेत. गावातील एखाद्या जुन्या वाड्यात जशी लगबग दिसते तसंच काहीसं वातावरण इथं आहे. नारळाची उंच उंच माडं आणि त्याच्या जोडीला इतर झाडं या वाड्याची शोभा वाढवतात. थोडंसंच पुढं गेलं की तुकोबारायांचं एक छोटेखानी मंदिर दिसतं. हे मंदिर अगदीच लहान आहे. मंदिरात तुकोबारायांची मूर्ती असून पाठीमागे प्रतिमा आहे. या वाड्याचं महत्त्व असं की स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदा आरोळी आनंदे, असं म्हणत तुकोबारायांचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी प्रस्थान करतो. ही आनंदवारी डोळ्याचे पारणे फेडणारी असते. या पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम इनामदार वाड्यात असतो. या वाड्यातील तुकोबारायांचं दर्शन घेऊन आपण जन्मस्थळाकडे निघतो. इनामदार वाड्याच्या शेजारीच तुकोबारायांचं जन्मस्थळ म्हणजेच राहतं घर आहे. हे घर साधारण 500 वर्षापूर्वीचं असून ते अजूनही चांगल्या स्थितीत आहे. एका अरुंद जागेतून थोडं पुढं आलं की आपण घरात पोहोचतो. 10 सागवनी खांब, त्यावर कोरीव काम, वर सज्जा आणि समोर तुकोबारायांचं राऊळ असं काहीसं स्वरूप या घराचं आहे. प्रत्येक खांबाच्या वरती तुकोबारायांच्या गाथेमधील काही निवडक अभंग रेखाटले आहेत. जसे की पांडुरंगाची महती सांगणारा विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोतचित्त, विठ्ठल पुण्य पुरुषार्थ, आवडे मात विठ्ठलाची हा अभंग असो की भक्तिमार्गातील नामस्मरणाचे महत्त्व सांगणारा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ हा अभंग असो. यासारखे अनेक अभंग येथे दिसतात. तुकोबारायांच्या गाथेमधील कोणताही अभंग आयुष्य सुलभ करण्यासाठीची एक वैचारिक शिकवणच आहे. घर लहान असल्या कारणाने एका नजरेत पाहून होते. थोडंसं पुढं गेलं की गाथा पारायणाच्या प्रारंभी म्हणावायचे मंगल याचा फलक आहे, तर दुसऱ्या बाजूला तुकोबारायांची आरती आहे. जर तुम्हाला तुकोबारायांची आरती पाठ असेल तर आरतीमधील पहिलं चरण कमेंट करून नक्की सांगा. या घराच्या गाभाऱ्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची विठ्ठल स्वरूप मूर्ती आहे. प्रथम दर्शनी ही विठ्ठलाचीच मूर्ती आहे असा भास होतो. वीणा चिपळ्या हातात घेतलेल्या तुकोबारायांच्या नेहमीच्याच मूर्तीपेक्षा ही मूर्ती निराळी आहे. या मूर्तीचं वेगळेपण सांगताना सौ शैलजा विवेकानंद मोरे म्हणतात की,
रामकृष्ण हरी. मी सौ शैलजा विवेकानंद मोरे. मी मोरे घराण्यातील 10व्या पिढीतील वंशज आहे. आम्ही इथे वर्षभर तुकोबारायांची पूजा अर्चा आणि सेवा करतो. नित्यसेवा असते. तुकोबारायांची मूर्ती ही विठ्ठलाप्रमाणे का?
असे प्रश्न सगळ्यांना पडतात. त्याचं कारण आहे, ही मूर्ती तुकाराम महाराजांची त्यांचे पंतू गोपाळबुवा महाराज यांनी बसवलेली आहे. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की तुकाराम महाराज हे विठ्ठलमय, कारण ते विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. तर त्याच्यामुळे त्यांच्या तुकाराम महाराजांच्या डोक्यावर महाराजांची पगडी आहे, पण त्यांचे कमरेवर हात आहे. अशी जी ही मूर्ती आहे ही एकमेव फक्त जन्मस्थान मंदिरात आहे. इतर मंदिरात तुम्हाला तुकाराम महाराजांची मूर्ती ही मांडी घालून वीणा घेतलेली दिसते. फक्त जन्मस्थान मंदिरातच फक्त उभी आहे आणि विठ्ठलाच्या स्वरूपात आहे, म्हणून याला सच्चिदानंद मूर्ती असं म्हणतात.
या मूर्तीकडे पाहून तुकोबारायांचा एक अभंग आठवतो. देव पाहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो. तर असं हे तुकोबाराय आणि विठ्ठलाच्या नात्याचं मूर्तिमंत उदाहरण. अशा या सच्चिदानंद विठ्ठलमय तुकोबारायांचं दर्शन घेतो आणि आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो. बाहेर पडताना एक प्रश्न मात्र असतोच की तुकोबाराय एवढे गर्भश्रीमंत असताना त्यांचं जन्मस्थळ किंवा राहतं घर एवढं लहान का? याबद्दल तुकोबारायांचे वंशज सांगतात की तुकोबाराय हे मूळचेच गर्भश्रीमंत. त्यांच्या घरी सावकारकी आणि स्वतःचा व्यवसाय असल्याकारणाने त्यांच्या वाड्याचा विस्तार थेट देऊळवाड्यापर्यंत होता. कालाच्या ओघात तुकोबारायांचं जन्मस्थळ जीर्ण झालं आणि मागील काळात त्याचा जीर्णोद्धार केला, म्हणूनच या घराचं स्वरूप असं आहे. खरंच तुकोबारायांच्या जन्माने आणि त्यांच्या अभंग रचनेमुळे वारकरी संप्रदायाला उभारी मिळाली. वारकरी विचारधारेचं स्फुल्लिंग फुलत राहिलं. वारकरी संप्रदाय एका वेगळ्याच उंचीवर गेला. तुकोबारायांनी रचलेल्या हजारो अभंगामुळे ते वारकरी संप्रदायाचे कळस झाले. या सगळ्या घटनांचं साक्षीदार हे तुकोबारायांचं जन्मस्थान म्हणजेच राहतं घर आहे. हे मंदिररूपी घर डोळाभर पाहून आपण निघतो तुकोबारायांच्या धर्मपत्नी जिजाबाई यांच्या दर्शनाला. या घराच्या शेजारीच तुकोबारायांच्या धर्मपत्नी जिजाबाई यांचं मंदिर किंवा राहतं घर आहे. या घराकडे जाण्याचा दिशादर्शक फलक जन्मस्थळी लावलेला असून एका अरुंद वळीतून थोडं पुढं गेलं की जिजाबाई यांचं मंदिर लागतं. जिजाबाईंचं मंदिर अगदीच लहान असून दोन खानी माळवदालाच मंदिराचं स्वरूप दिलं आहे. या मंदिरात चांदीचे नेत्र, सावळा वर्ण आणि करकटेवर असलेली जिजाबाईंची मूर्ती आहे. तुकोबारायांना दोन पत्नी होत्या, रखुमाई आणि जिजाबाई. जिजाबाईला ते आवली म्हणायचे. अभंग रचना आणि विठ्ठल भक्तीसाठी तुकोबाराय संसारातून विरक्त झाले. त्याबद्दल तुकोबाराय म्हणतात, सोडीला संसार माया तयावरी फार, तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी. परंतु संसारातून विरक्ती घेतलेल्या तुकोबारायांचा संसार करताना जिजाबाईंची ससे होलपट व्हायची. त्यांना अनंत अडचणींना तोंड द्यावं लागायचं आणि हे दुःख ती स्त्री जाणू शकेल ज्यांच्यावर संसाराची जबाबदारी असते. तरीही जिजाबाईने तुकोबारायांचा संसार नेटाने करताना त्यांच्यावरची माया तसूभर सुद्धा कमी होऊ दिली नाही.
अभंग रचनेसाठी तुकोबाराय भंडारा डोंगरावर जायचे. पाठीमागून जिजाबाई त्यांची शिदोरी घेऊन जायच्या. त्यांच्या या निष्काम सेवेमुळे पांडुरंगाने तुकोबारायांच्या अगोदर जिजाबाईला दर्शन दिले. तर अशा या समर्पणाची मूर्ती असलेल्या जिजाबाईंचं आपण दर्शन घेतो आणि निघतो मूळ पुरुष विश्वंभर महाराज यांच्या दर्शनाला. विश्वंभर महाराज हे मोरे घराण्याचे मूळ पुरुष. त्यांच्यापासूनच मोरे घराण्याची वंशवेल वाढली. इनामदारवाड्याच्या अगदी समोरच श्री संत विश्वंभर महाराज यांचं मंदिर आहे. थोडंसं आतमध्ये आलं की देवळीवजा मंदिरात त्यांची मूर्ती आहे. आजूबाजूला घर असल्याने हे मंदिर सापडणं जरा कठीण जातं. त्यांच्या घरात वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळे ते विठ्ठल भक्त होते. एकदा शेतात काम करत असताना त्यांना विठ्ठल रुक्माईची स्वयंभू मूर्ती सापडली. वाड्यात मंदिर बांधून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. आज जे देऊळवाड्यात स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ते विश्वंभर महाराजांच्या काळातलं. अशा या मूळ पुरुष विश्वंभर महाराजांचं आपण दर्शन घेतो. तर अशी ही देहूमधील न पाहिलेली ठिकाणं तुम्ही आत्ता कोणत्या गावातून पाहताय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जाता जाता या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमची एक लाईक लाख मोलाची आहे. तर पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.